नमस्कार मंडळी, टॅगलाईनवरनं तुम्हाला लक्षातच आलं असेल आज आपण काय करणार आहोत ते. मी इथे खरबूज चिरून घेतलं आहे, सगळ्या बिया काढून घेतल्या आहेत. आपण याचा गर करणार आहोत. इथे सगळा खरबूज काढला आहे, आतला गर, आणि हा गर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा माझ्या रेसिपी कशा वाटतात ते. हा गर मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. हा झाला गर तयार. आणि आता कढईमध्ये मी 1 लिटर दूध घेते आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा कप दूध पावडर घालते आहे, मिल्क पावडर. याच्यात थोडंसं दूध घालून याच्या गुठळ्या काढणार आहे. काढायच्या म्हणजे दुधामध्ये छान एकसारखं मिसळलं जातं. मिल्क पावडर याच्यासाठी घातलं की दूध लवकर आटून येईल आहे, दुधाला छान घट्टपणा येईल आहे. दुधाला उकळी आली आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे अर्धा कप साखर. अर्धा कप साखर घातली. आता दूध मी बाजूला उकळायला ठेवते आहे, तोपर्यंत पुढची प्रोसेस करून घेऊया. एका पातेल्यात मी पाणी घेतलं आहे, ते गरम करायला ठेवलं आहे. हा मी घेतला आहे बारीक साबुदाणा, एकदम बारीक साबुदाणा आहे. याला भिजवायची गरज नाही, पटकन गरम पाण्यामध्ये शिजून येतो. हे बघा, साबुदाणा शिजला आहे. साबुदाणा झाला आहे आता ट्रान्सपरंट. आता आपण याला चाळणीमध्ये टाकून थंड पाणी घालणार आहोत, म्हणजे मोकळा होईल. छान ट्रान्सपरंट झाला आहे.
दूध पण आपलं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद केला आणि आता या दुधामध्ये आपण गर घालून घेणार आहोत. आणि आता याला थंड करायचं आहे. रूम टेम्परेचरवरच थंड करायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण याच्यात घालणार आहोत साबुदाणा, जो आपण शिजवून घेतला होता तो साबुदाणा घालते आहे. आता इथे घट्ट वाटत असेल पण दुधात गेल्यानंतर सगळा साबुदाणा छान मोकळा होतो. आता आपण याच्यात घालणार आहोत चिया सीड्स. ह्या अगदी 2 मिनटं मी पाण्यात भिजत घातल्या होत्या, भिजून आल्या आहेत. चिया सीड्स उन्हाळ्यासाठी एकदम छान असतात, शरीराला थंडावा देतात. चिया सीड्स घातल्या. आता घालणार आहोत थोडेसे बदामाचे काप. थोडा नटी टेस्ट देण्यासाठी बदामाचे काप घातले आहे. आता थंड करून छान सर्व करूया. ह्याच्यामध्ये घातले आहे खरबुजाचे काप आणि आपलं तयार झाला खरबुजाचा फालुदा. मला नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं ते. तोपर्यंत बाय बाय.